नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 26 जून 2025. आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या 22 जिल्ह्यात जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे सध्या मध्य महाराष्ट्र ते मध्य प्रदेशातील चक्राकार वाऱ्यापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे महाराष्ट्रातील 22 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर प्रामुख्याने यामधील जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेले जिल्हे म्हणजे पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा आणि कोल्हापूर घाटमाथा या भागांना जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्याला मध्यम तर जोरदार पावसाचा येलो अलर्ट असून बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्याला येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी आज असा अंदाज वर्तवलेला आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.